नमस्कार. मोठ्या बाईंच्या रूममध्ये बिंजे सरकार आलेले असतात आणि त्यांनी थेट मोठ्या बाईंना मोठ्या आवाजात विचारलेलं असतं, सासूबाई काय चाललंय तुमचं? का असं वागताय तुम्ही? तुम्हाला जर पैसे कमवायचे नसतील तर माझ्या पोटावर लात का मारताय? मला कमवायचे आहेत. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काय बोलताय तुम्ही हे? आणि अशातच आता मोठ्या बाईंना बिंजे सरकार बोलू लागतात, तुम्हाला काहीच कळलेलं नाहीये असं दाखवू नका, सगळं काही समजतंय तुम्हाला. काल ती माणसं आली होती, कीर्तन ठेवण्याचा तुमच्या पुढे त्यांनी प्रस्ताव ठेवला होता, पण तुम्ही अमाऊंट जास्त वाढवून सांगितली. काय गरज होती? 50,000 रुपये 4 तासाचे कमी होते का? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो जावई जरा तरी विचार करा, अहो 50,000 रुपये हे वर्षभरापूर्वीची रक्कम होती, आता निदान लाख रुपये तरी मिळायला हवेत. अहो विठूच्या वाडीमध्ये आपलं एक वेगळंच वर्चस्व निर्माण झालं पाहिजे, आपणही इतर प्रवचनकर्त्यांच्या यादीमध्ये गणलो नाही गेलं पाहिजे. त्यावर आता मोठ्या बाईंना विंजे सरकार म्हणत असतात, मला तुमचं हे वागणं अजिबात पटत नाही. एक तर तुम्ही मला खर्चासाठी कधीही पैसे देत नाही आणि असे आलेले पैसे तुम्ही लाथाडता. त्यावर मोठ्या बाई बोलू लागतात, बिंजे लायकीत राहा, माझ्याशी बोलताना उच्च आवाजात बोललेलं मला अजिबात आवडत नाही, विसरलात का तुम्ही? सासू आहे मी तुमची. त्यावर आता लगेचच बिंजे सरकार म्हणत असतात, असं असेल ना तर याआधी तुम्ही किती प्रवचनाचे पैसे घेतले होते त्यातले निदान 50% तरी मला द्या. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, या संदर्भात तुम्ही आता एकही शब्द बोलू नका, नाहीतर तुम्ही आधी केलेले अनेक कांड मी सगळ्यांसमोर आणीन. त्यावर बिंजे म्हणत असतो, वा सासूबाई, पैशाचा विषय काढला की तुम्ही मला लटकवण्यासाठी तयार राहता. अहो पण ते सगळं कांड तुमच्यामुळेच तर सगळ्यांसमोर आणण्याचे प्रयत्न झाले. आणि अशातच आता थेट हे सगळं नारायणी ताईने ऐकलेलं असतं. नारायणी स्वतःशी बोलत असते, म्हणजे हा जो नवरा आहे बिंजे, हा माझ्या आईबरोबर मिळून कीर्तनाचे पैसे लाटण्याचा विचार करत आहे. माझी आई पण त्यातलीच आणि हा नवरा सुद्धा. आता मात्र या बिंजेला त्याची खरी लायकी मला दाखवून दिलीच पाहिजे. आणि अशातच आता थेट सासूबाईंच्या खोलीतून बिंजे थेट चिडत बाहेर आलेला असतो आणि तेवढ्यात नारायणीताईने या बिंजेला अडवलेलं असतं. बिंजे म्हणत असतो, काय ग आता तुला काय झालं? आणि अशातच आता नारायणीताई बोलू लागते, तुम्हाला तर मी आता चांगलाच ओळखलेलं आहे, तुम्ही याआधी काय काय केलं आहे याचा पूर्ण डेटा माझ्याकडे आहे. तुम्हाला आता मी अजिबात सोडणार नाहीये, मी आता सगळ्यांसमोर तुमचं सत्य आणणारच आहे. त्यावर मात्र आता फायनली बिंजेला खूप भीती वाटू लागते आणि तेवढ्यात बिंजे म्हणत असतो, नारायणी माझं डोकं फिरवू नकोस, नाहीतर मला अजून एक करावं लागेल. त्यावर आता नारायणी म्हणत असते, तुम्ही आता काहीच करू शकत नाही, कारण आता तुम्हाला मी काही करू देखील देणार नाहीये. आणि अशातच आता तिथे आलेल्या अधोक्षजने नारायणीताईला विचारलेलं असतं, ताई काय झालंय, का भांडताय तुम्ही दोघं? आणि अशातच आता थेट नारायणी बोलू लागते, अधोक्षज या माणसापासून मला धोका आहे, हा माणूस मला मारण्याचा विचार करतोय. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, ताई असं कसं बोलू शकतेस तू? आणि अशातच आपण पाहतोय नारायणी म्हणत असते, अधोक्षज या माणसाला मी चांगलंच ओळखलंय, याने आतापर्यंत आपल्या विठूच्या वाडीमध्ये जेवढे कीर्तन झाले ना त्यामध्ये त्याचा चांगला शेर वाटा ठेवलेला आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, शेर वाटा म्हणजे? त्यावर नारायणी म्हणत असते, अरे कीर्तनाचं जे मानधन असतं ना त्याच्या कैकपट या लोकांनी समोरच्या व्यक्तीकडून पैसे उकळलेले आहेत आणि त्यात आई देखील आपली शामिल आहे. त्यावर आता मोठ्या बाईंच्या आणि स्वतःबद्दलचं सत्य सगळ्यांसमोर येणार या भीतीने नारायणीचं तोंड आता बिंजे सरकारने दाबलेलं असतं. आणि लगेचच आता अधोक्षज बोलत असतो, ओ दाजी काय करताय तुम्ही हे? पण बिंजे मात्र या अधोक्षजला फाट्यावर मारत असतो आणि लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, सोडा दाजी सोडा. पण अधोक्षज या बिंजेला स्वतःच्या ताईपासून वेगळं करू शकत नसतो. लगेचच अधोक्षज पळत पळत मागच्या दरवाजात जातो, तिथे ठेवलेला दांडका उचलून आणतो. अधोक्षजने तो दांडका बिंजेच्या दणक्यात पाठीवर हाणलेला असतो. बिंजे लगेचच आता म्हणत असतो, ए अधोक्षज काय वेडा बेडा झालास की काय, काय करतोयस तू हे? त्यावर लगेचच आता नारायणी म्हणत असते, आदू हे काय करतोयस तू, टाक तो दांडका. त्यावर मात्र अधोक्षज म्हणत असतो, नाही ताई, या माणसाला मी आता धडा शिकवणारच, याने तुला मारण्याचा प्रयत्न केला. आणि अशातच आता हे प्रकरण आतमध्ये असलेल्या मोठ्या बाईपर्यंत पोहोचलेलं असतं. मोठ्या बाई लगेचच आपलं हातातलं काम तिथेच टाकून थेट बाहेर आलेले असतात आणि त्यांनी आता हा सगळा तमाशा पाहिल्यावर जोरातच त्यांनी आरोळी ठोकलेली असते, काय चाललंय इकडे? आणि अशातच आता सगळे स्तब्ध उभे राहतात. त्याच वेळेला आपण पाहतोय आता बिंजे सरकार धावतच मोठ्या बाईंजवळ येतात आणि म्हणत असतात, बघा सासूबाई वाचवा मला, तुमचा हा मुलगा मला दांडक्याने धोपटायला बघतोय. आणि अशातच आता अनंताबाई या ज्या असतात त्या बोलू लागतात, अदू काय चाललंय तुझं, चक्क तू तुझ्या दाजींवर हात उचलतोस? त्यावर आता अदू जो असतो तो बोलत असतो, आई या माणसाने माझ्या ताईचा तोंड दाबण्याचा प्रयत्न केला, या माणसाला आता मी अजून फटके देणार. त्यावर लगेचच आता बिंजे म्हणत असतो, अहो सासूबाई नवरा बायकोमधली काही किरक भांडं असताना ना त्या भांड्याला घेऊन कधी तुम्ही भांडण करणार का? त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, नाही आई, हा माणूस काहीतरी लपवतोय आपल्यापासून. आता इथे फायनली नारायणीताईने लगेचच आपलं घडलेलं सगळं भांडण तात्पुरतं मिटवलेलं असतं आणि सगळं प्रकरण शांत करून आता ती आपल्या बेडरूममध्ये गेलेली असते. अशातच आपण पाहतोय आता मागून बिंजेही थेट बेडरूममध्ये जातो. त्यावेळेला नारायणीताईला बोलू लागतो, तुझ्या भावाने आज जे काही केलं आहे ना ते विसरणार नाहीये मी, त्याला चांगलाच धडा शिकवणार आहे. त्यावर नारायणीताई म्हणत असते, तुम्ही स्वतःला काय शाणे समजता का? तुम्ही जे काही केलं आहे ना ते विसरलेले नाहीये मी आणि ते सगळ्या विठूच्या वाडीसमोर उघड करणार आहे मी. एक काम करा, आताच्या आता तुम्ही तुमची बॅग भरा आणि इथून चालत्या व्हा. त्यावर लगेचच आता बिंजे म्हणत असतो, तुला काय सोपं वाटतं काय बोलायला? लक्षात ठेव, आज तुझं जे काही घर चालतंय ना, म्हणजे तुझ्या आईचं, ते माझ्या बुद्धीमुळे. तुझ्या आईकडे तेवढं डोकं नाहीये. फक्त एक हिंसकपणा असला तर घर चालत नाही. त्यामुळे तू जास्त शहाणपणा करू नको. जर माझ्या मनात आलं ना तर तुम्हा सगळ्यांना भिकेला लावीन मी. असं म्हटल्यावर आता थेट नारायणीताईंनी मागचा पुढचा विचार न करता दाराच्या मागे ठेवलेला दांडका काढलेला असतो आणि दे दनादन दे दनादन या बिंजेला धोपटायला सुरुवात केलेली असते. आधी बेडरूममध्ये आणि मग बेडरूममधून थेट हॉलमध्ये, असं करत करत आता त्याला बाहेरच्या रणांगणात आणलेलं असतं आणि तिथे त्याला धोपटून काढलेलं असतं. सगळ्यांसमोर बिंजेची चांगलीच लाज नारायणीताईंनी काढलेली असते आणि सगळ्यांना असं म्हटलेलं असतं, हा नवरा म्हणायच्या लायकीचा नाहीये. या माणसाने माझ्याबरोबर जे गैरवर्तन केलं आहे ना त्यासाठी याला ही शिक्षा. आणि बिंजे, आताच्या आता बॅग उचलायची आणि या गावातून स्वतःच्या गावात पोबारा करायचा. त्यावर बिंजे म्हणत असतो, तू जे काही करतेस ते योग्य नाहीये, लक्षात ठेव. आणि अशातच आता नारायणीने पुन्हा त्या दांडक्याने धोपटायला सुरुवात केल्यावर बिंजेची एकच धावपळ उडते आणि बिंजे आता मागचा पुढचा विचार न करता थेट त्याने आता आपली बॅग भरून तिथून पोबारा करण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? बिंजेने योग्य केलं का, का नारायणीताईंनी योग्य केलं? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.